मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मालती आहे ती आबांचे आणि तिचे भांडणं होतात. तर आता मालती आणि आबा हे दोघं एकमेकाशी रुसलेले असतात आणि त्यांचे भांडणं झालेले असतात, त्यामुळं ते एकमेकाशी बोलत नाही. तर आता इकडं जी राणी आहे ती किचनमध्ये येते आणि किचनमध्ये ती आता मस्त स्वयंपाक करत असते. आता ती शेवाईची खीर बनवत असते. तेवढ्या तिथे आता रत्ना काकी येतात आणि म्हणतात की काय गं राणी, काय बनवते, खूप छान वास येत आहे, अगं काय बनवत होतीस? तर राणी म्हणते की काय नाही रत्ना काकी, अहो मी शेवाईची खीर बनवते आहे. तर आता लगेच ती म्हणते की शेवाईची खीर, वाव, इंद्रासाठी बनवते ना तू, खरं सांग. तर राणी म्हणते तसं काही नाही मला, ते सगळ्यांसाठी बनवते. तर ती म्हणते की नाही, खास इंद्रासाठी बनवते आहे तू, कारण की त्याला शेवाईची खीर खूप आवडते ना, त्यामुळं तू शेवाईची खीर त्याच्यासाठी खास बनवते, मला माहिती ना तू कोणासाठी बनवते. राणी लाजलीच का? तर आता राणी म्हणते की हो इंद्र सरांना, अहो आज अहो पाडवा आहे, सगळ्यांचं तोंड गोड झालं पाहिजे ना, त्यामुळं मग मी खीर बनवत होते. तर आता लगेच रत्ना काकी म्हणतात ठीक आहे बनव मग काय. तर आता राणी खीर वगैरे बनवते आणि इकडं जो इंद्र आहे तो रूममध्ये आवरत असतो आणि राणी आता रूममध्ये येते आणि म्हणते की इंद्र सर आवरलं का तुमचं? तर आता इंद्र म्हणतो की आवरलं ना. तर आता लगेच राणीला बघते इंद्र, राणी इंद्राला बघते. तर राणी म्हणते की काय इंद्रजीत सर खूप भारी दिसताय हा तुम्ही, आणि हे बघा एवढा पैसा, एवढं बंगल्या, एवढं गाड्या, एवढं सोनं नाणं असून तुम्ही एकदम साधं आणि सिंपल राहता ना, मला तेच खूप आवडतं इंद्र सर, तुम्ही खरंच खूप साधं सिंपल राहता आता. तर इंद्र म्हणतो की हो ना राणी, मी खरंच खूप साधं सिंपल राहतो, मग कसं राहायला पाहिजे तू सांग ना गं राणी. तर राणी म्हणते की मी एक सांगू का इंद्र सर, तुम्ही सोन्याची साखळी घालता का गळ्यात? तर इंद्र म्हणतो सोन्याची साखळी दे मग घालतो मी, माझं काही नाही आहे. तर आता लगेच राणी कपाटातून सोन्याची साखळी काढते आणि आता ती इंद्राकडे देते. मग इंद्र म्हणतो की अगं राणी पण मला कशी घालता येणार ती, अगं तूच दे ना घालून. तर आता राणी म्हणते ठीक आहे आणि राणी इंद्राच्या गळ्यामध्ये सोन्याची साखळी घालून देते. तर आता इंद्राच्या गळ्यात सोन्याची साखळी घातल्यावरती इंद्र म्हणतो की खरंच राणी साखळी घातलं वेगळा दिसतो आम्ही. तर आता ती म्हणते की हो ना. आता ती म्हणते की चला इंद्र सर आपण खाली जाऊयात, आता सर आपल्याला त्या तयारी पण करावं लागेल ना. तर आता लगेच ते खाली येतात आणि आता खाली आल्यावरती आता पाडव्याची तयारी चालू असते, सगळेजण तिथे असतात. तर आता मालती तिथे येते पण आबा नसतात तिथे. तर आता लगेच इंद्र राणी ते म्हणतात की आबा कुठं आहे, आबांना बोलवायचं ना, म्हणजे आपल्याला पाडव्याचं ओवाळायला तयारी करायला सुरुवात झाली असती. व आबा नाही तर मग कशी तयारी करणार आपण, बोलवा लवकर आबांना. तर आबांना बोलावून घेतात, आबा तिथे येतात आणि आता आबा आल्यावरती आबा इकडे दुसरीकडून येतात. तर आता लगेच सगळेजण म्हणतात आबा इकडे कुठे गेले होते, आबा इकडे झोपले होते का कुठं, आबा इकडं कसं काय आले असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की हो आबांनाच विचार काय झाला आहे ते. तर आता लगेच ते सगळेजण येतात आणि आता राणी म्हणते की अहो आबा तुम्ही इथे इकडे कुठे चालला, इथे बसून घ्या ना.
हो ओवाळून घ्या आता, ओ खूप ओवाळायला आता वेळ होतोय, परत उशीर होतोय, अहो आज पाडवा नाही का? तर आबा म्हणतात हो. तर आता तिथं आबा जाऊन बसतात. तर आता लगेच मालतीला म्हणते की मालती आई जा ना ओवाळ ना, असं उर्मिला म्हणते. तर मालती म्हणते की नको, अगं ते काय एवढ्या प्रेमाने जाऊन बसले का तिथं ओवाळायला? त्यांचं प्रेम तर बघितलं का तू? काहीच प्रेम नाही त्यांचं माझ्यावरती. इकडं इंद्र राणीला म्हणतो की हे बघ राणी, आता ते रूममध्ये असतात ना तेव्हा इंद्र तिला म्हणलेला असतो की राणी आपण दोघांनी मिळून आता मालती आणि त्यांच्या दोघांत भांडणं झाले ना, आपण दोघांनी मिळून त्यांना काहीतरी गिफ्ट देऊयात, आपण दोघंच काहीतरी गिफ्ट देऊ त्यांना, मग असं सांगू की आबांनी दिलं आहे आणि काहीतरी गिफ्ट देऊयात. ते चिकू येते आणि चिकू म्हणते की काय दादा वहिनी डोळे झाकू का मी? तर आता लगेच राणी म्हणते की चिकू काय करतेस, गपचूप शांत राहा. आणि लगेच आता ते म्हणतात की हो. तर आता राणी तिथून जाते आणि आता लगेच इंद्राला चिकू म्हणते की काय इंद्र दादा, तू राणी वहिनीसाठी काय गिफ्ट देणार आहे पाडव्याला? तर तो म्हणतो की माझ्या लक्षातच नाही राहिलं राहू, काय गिफ्ट द्यायचं खरंच. तर आता लगेच ती म्हणते की हो काय गिफ्ट द्यायचं. तर लगेच तो म्हणतो की मी गिफ्ट देतो काहीतरी मग. आणि मग ते पाडव्याचं आता इथे खाली सगळेजण ते गिफ्ट्स देत असतात. तर आता राणी लगेच आबांना मालती ओवाळते आणि राणी लगेच म्हणते की धरा आबा, तुम्ही जे गिफ्ट आणायला सांगितलं होतं ना ते गिफ्ट आणलं आहे आम्ही, हे द्या मालती आईला गिफ्ट. आणि लगेच ते राणी त्या आबांकडे ते गिफ्ट देते आणि आबा ते गिफ्ट घेतात आणि आता ते त्या मालतीला द्यायला लागतात आणि आता ते मालतीला देते. तर आता मालती म्हणते की मला माहिती आहे कोणत्या भावनेने आणलं आहे गिफ्ट, मला नको आहे ते गिफ्ट. तर आता लगेच मालती घेते नंतर आणि आता सगळेजण एकमेकाला ओवाळतात. तर आता ते म्हणतात अजून कोण राहिलं गड्या? तर आता राणी राणी इंद्राला ओवाळायची राहिली असतात. तर चिकू म्हणते नवी जोडी राहिली ना ओवाळायची, ओवाळा तुम्ही एकमेकाला. आणि ते पण दोघं एक लगेच राणी इंद्राला ओवाळते. त्यांचं ओवाळ झाल्यावर इंद्र पण राणीला गिफ्ट देतो. तेवढ्यात राणी शेवायची खीर घेऊन येते आणि सगळ्यांना शेवायची खीर देते. तर बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे हे बघायला चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.